ओके.
गोविंद सर, फोन चला.
जनवाढीसाठी आम्ही आधीच सोर्सेस तयार केलेले आहेत. तुम्हाला ज्या काही पडीत जागा होत्या वाढलेलं आहे. फक्त उत्पन्नाबाबत ज्या चोऱ्या होतात पळवाटाने ते थांबवलं जाईल. त्यासाठी आम्ही
निवड झालेली आहे, काय सांग?
महायुतीकडून आणि भाजपचा झेंडा फडकला, काय सांगाल सर?
हा महायुतीचा झेंडा फडकला आहे तो खास करून आमचे नेते माननीय कथोरे साहेब यांनी खूप आमच्या आम्हाला सर्व सदस्यांना निवडून आणण्यासाठी मेहनत घेतली. त्याचबरोबर आमचे ने प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, प्रमोद हिंदूरावजी असतील, लांडगे साहेब असतील, यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. त्यांच्या आशीर्वादाने आणि आम्ही ही निवडणूक लढून जिंकून आलो. आणि आज आमच्या सभापतींनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही सर्व संचालक मिळून ते सोडवण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यासाठी आम्हाला आमच्या नेत्यांचा हा पाठबळ आहे आणि त्यांच्या पाठबळाने आम्ही पूर्ण समस्या सोडवू.
पाहतात आता सभापती झालात तर काय बदल अपेक्षित आहे आणि काय तुम्हाला वाटतं?
मागील पाच वर्षात बाजार समितीला कर्जमुक्त केली. अनेक वर्ष बाजार समितीवर कर्ज होते, ते कर्ज पूर्णपणे फेड करून क बाजार समिती कर्जमुक्त झालेली आहे. आता उर्वरित कालावधीत उपसभापती जालिंदर पाटील साहेब असतील, मी स्वतः असेल आणि आमचे उर्वरित सर्व सोळा सहकारी असतील, यांना सर्व सर्वांना एकत्र घेऊन आम्ही ज्या पायाभूत समस्यांबाबत काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी एकजुटीनं काम करू. येथे येणारा शेतकरी असेल, व्यापारी असेल, मापाडी असेल, माथाडी असेल, या चारही घटकांच्या विकासासाठी काम करू.
सर, या परिसरात अस्वच्छता पसरली आहे अनेक दिवसापासून, त्या अनुषंगाने तुमच्याकडून काय पाऊल उचललं जाईल?
जी अस्वच्छ अस्वच्छता आहे ती स्वच्छ, हा परिसर स्वच्छ कसा होईल यासाठी आम्ही एकत्रित बसून सकाळीच आम्हाला आमदार कथोरे साहेबांनी सांगितलं की जो या ठिकाणी कचरा एकत्र होतो, जो गोळा होतो, तो कचरा भाजीपाल्याचा कचरा आहे, फुलांचा कचरा आहे, याच्यावरती एक विल्हेवाट म्हणजे कचऱ्याचा विल्हेवाट करणारा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवला जाईल आणि त्याचं रिसायकलिंग करून त्या कचऱ्यापासून खत कसं तयार होईल यासाठी आम्ही सगळे पदा आम्ही दोघे पदाधिकारी आणि संचालक काम करणार आहोत.
Thank you.